केंद्र आहे. ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि अंतिम टप्प्यासाठीच्या प्रचाराचा आज अखेरचा दिवस आहे. या टप्प्यात सात राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशातल्या सत्तावन्न मतदारसंघांसाठी परवा एक जून रोजी मतदान होणार आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या गेल्या शनिवारी पार पडलेल्या सहाव्या टप्प्यात अठ्ठावन्न मतदारसंघांमध्ये त्रेसष्ट पूर्णांक सदतीस शतांश टक्के मतदान झालं होतं. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्य निवडणूक अधिकारी राजीव कुमार यांनी मतदारांना चुकीच्या माहितीवर आणि अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन केलंय. लोकांच्या विविध शंकांचं समर्थन करण्यासाठी निरसन करण्यासाठी निवडणूक विभागाच्या संकेतस्थळावर सर्व प्रश्नांची उत्तरं देण्यात आली आहे. त्या तपशिलाचा तसंच आयोगानं वेळोवेळी जारी केलेल्या पत्रकांचा आढावा घेऊन मतदारांनी निःसंशय राहावं असं त्यांनी ट्विट संदेशात म्हटलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सामना दैनिकाचे कार्यकारी संपादक खासदार संजय राऊत यांना मानहानीची कायदेशीर नोटीस बजावली आहे. लोकसभा निवडणुकीत पैशाचा वापर केल्याचा आरोप केल्याबद्दल ही नोटीस पाठवण्यात आली असून येत्या तीन दिवसात राऊत यांनी जाहीर माफी न मागितल्यास सामना दैनिकाविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा देण्यात आला आहे. नैऋत्य मोसमी पाऊस येत्या चोवीस तासात केरळात दाखल होण्याची अनुकूल स्थिती निर्माण झाली असल्याचं हवामान विभागानं म्हटलं आहे. काल राज्यात ब्रह्मपुरी इथं सर्वाधिक शेहेचाळीस पूर्णांक सात अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली. नागपूर तसंच वर्धा इथं पारा पंचेचाळीस अंशांच्या वर, चंद्रपूर, यवतमाळ आणि गोंदिया इथं पारा चौवेचाळीस अंशांच्या वर होता. आजही नागपूर आणि चंद्रपूरमध्ये उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आला आहे. मध्य रेल्वेच्या नागपूर विभागानं पावसाळ्यात शेतकऱ्यांच्या शेतात जाण्यासाठी येणाऱ्या अडचणी ओळखून नरखेड अमरावती रेल्वे मार्गाखालील कॉन्क्रीट रस्ते आणि ड्रेनेज सिस्टीमचं बांधकाम पूर्ण केलं आहे. भारताच्या प्रज्ञानंदनं नॉर्वेच्या मॅग्नस कार्लसनला पराभूत करून नॉर्वे बुद्धिबळ स्पर्धेत प्रथमच विजेतेपद पटकावलंय. प्रज्ञानंदनं तिसऱ्या फेरीत जागतिक क्रमवारीत अव्वल स्थानी असलेल्या कार्लसनचा पराभव केलाय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.